नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Lokhit Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाची रूपरेषा चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पत्रकाद्वारे जाहीर करण्यात आली. मित्रांनो, हा नक्की काय कार्यक्रम आहे, त्याच्या अटी शर्ती व त्याचे निकष, पात्रता काय आहे, त्याचे एकूण मानधन किती आहे, त्याबाबतची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळावा, त्यासोबत त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवाच्या कशा रुंद होण्यास मदत व्हावी, तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड याचा उपयोग प्रशासनास व्हावा आणि या माध्यमातून प्रशासकीय प्रक्रियेमध्ये गतिमानता यावी, यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavish यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार यामध्ये साठ फेलोशिपची निवड करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनासोबत काम करण्याची ही युवकांसाठी दुर्मिळ संधी आहे. याच्या अटी शर्ती, निकष, शैक्षणिक पात्रता, मानधन किती याबाबत माहिती शासनाच्या संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. फेलोच्या निवडीचे निकष पहा. अर्जदार भारताचा नागरिक असावा, तो कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा, किमान साठ टक्के गुण आवश्यक. अर्जदाराची वयोमर्यादा. अर्जदाराचे वय अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांकास किमान एकवीस वर्ष व कमाल सव्वीस वर्ष असावे. आता अर्जदाराचे अर्ज शुल्क हे रुपये पाचशे इतके राहील. साठ फेलोच्या संख्येपैकी एक तृतीयांश संख्या महिला फेलोची राहणार आहे. एकूण संख्येचे एक तृतीयांश महिला उपलब्ध न झाल्यास त्या जागी पुरुष फेलोची निवड करण्यात येईल. आता या कार्यक्रमाची महत्त्वपूर्ण बाब म्हणजे फेलोचा दर्जा हा शासकीय सेवातील गट अ अधिकाऱ्यांच्या समकक्ष असेल. या कार्यक्रमामध्ये अर्जदाराची फेलोसाठी निवड झाल्यानंतर या कार्यक्रमाचा कालावधी बारा महिने राहणार असून त्यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. आता मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण जो मुद्दा आहे तो म्हणजे मानधनाचा. या कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या फेलोंना दरमहा मानधन रुपये छप्पन हजार शंभर व प्रवास खर्च रुपये पाच हजार चारशे असे एकत्रित रुपये एकसष्ट हजारच्या स्वरूपात देण्यात येईल. मित्रांनो, Mahadesh dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन लेटेस्ट अपडेट चेक करू शकता. या संकेतस्थळावरूनच ऑनलाईन अर्ज भरून सादर करावा लागणार आहे. अजूनपर्यंत तरी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली नाही. तुर्तास इतकीच माहिती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.